दत्तनगर इथं खोकेधारक, फेरीवाले, चार चाकीवाले, फळभाजी विक्रेते आणि लहान व्यवसाय करणाऱ्या फेरीवाल्यांचा मेळावा सीटूचे राज्य सचिव युसुफ शेख मेजर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला.
रविवारी 25 ऑगस्ट रोजी दत्तनगर इथं सर्व खोकेधारक, फेरीवाले, चारचाकीवाले, फळभाजी विक्रेते आणि लहान व्यवसाय करणाऱ्या फेरीवाल्यांचा मेळावा सीटूचे राज्य सचिव युसुफ शेख मेजर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार नरसय्या आडम मास्तर आणि सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट MH Shaikh यांनी मार्गदर्शन केलं.
1,500 दे रहा, अरे 1,500 से क्या चलने वाला है? 50 रुपए भी रोज मिलते नहीं और वो 50 रुपए भाजीपाला में चला जाता है. अरे, देना है तो ऐसा दो. आडम मास्टर ने 40,000 लोगों को मकान दिया है, उस मकान की कीमत आज 10 लाख है, 10 लाख.
व्यासपीठावर ख्वाजाभाई शेख, जावेद सगरी, मोहम्मद हनीफ सातखेड, सलीम नवाजी, इस्बार खान पठाण, अनवर रंगरेज, इरफान शेख, उडन बागवान, इमाम दर्जी, रामबाबू माने यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नरेश दुगाणे, दाऊद शेख, इस्माईल बागवान, मजीद बागवान, अखिल शेख, आसिफ पठाण, दीपक निकंबे, श्याम आडम, शहाबुद्दीन शेख, अमोल काशीद, बजरंग गायकवाड, अबू हुरैरा शेख, मुन्ना कलबुर्गी, अमीन शेख, फिरोज शेख, हरीश पवार, सिद्धराम गायकवाड, राजेश काशीद, रफिक काझी, नितीन गुंजे, नितीन कोडकर, प्रशांत चौगुले, रहीम नदाफ, सुजित जाधव, गंगाराम निंबाळकर, अमीन शेख, अरबाज सगरी, जुबेर सागरी आदींनी परिश्रम घेतले. मेळाव्याचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन ख्वाजाभाई शेख यांनी केलं.